धन्यवाद. अखंड महाराष्ट्राचं दैवत राजा शाहू छत्रपतीच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, विधान परिषदेचे माजी सभापती, भाजपचे ज्येष्ठ नेते, आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी आमदार प्रवीणजी दरेकर, या तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, आमच्या भगिनी आशाताई बुचके, बांधकाम समितीचे माजी सभापती सन्माननीय मंगलदासजी बांदल, व्यासपीठावर उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे सभापती संजयराव शिंदे काळे आणि सर्व सन्माननीय माझे सहकारी देवेंद्रजी शहा, गणपतरावजी फुलवडे आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, इतका मोठा प्रचंड जनसमुदाय पाहिल्यानंतर 4 तारखेला काय निकाल लागेल हे सांगण्याची गरज नाही. ही शिवरायांची भूमी आहे, ही क्रांतिकारांची भूमी आहे, ही शूरवीरांची भूमी आहे आणि ह्या भूमीतल्या वीराने एकदा निर्णय घेतला तर कोणाचाही काय ऐकत नाही. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक अवघ्या 4-5 दिवसावर येऊन थांबली, परंतु गेले 2 महिने 3 महिने शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तापलं. सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे बारामती आणि शिरूर.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, समोरचा बोर्ड मी पाहतोय, कामाचा माणूस विरुद्ध बिनकामाचा माणूस. पण बिनकामाच्या माणसानं बऱ्याच करामती केल्यात गेल्या 2-3 महिन्यामध्ये. 5 वर्ष काही केलं नाही, ज्यांच्या आशीर्वादानं निवडून गेले त्या जनतेकडे पाठ फिरवली. आता जनतेचं माझं काही देणं घेणं नाही, अशा प्रकारची समजूत करून घेणारा हा खासदार गेल्या 5 वर्षामध्ये कुठल्याच गावात गेला नाही, कुठल्याच गावात निधी दिला नाही. आणि आता प्रश्न पडलाय निवडणुकीला आता उभं राहायचं, मग प्रचार कसा करायचा, विकास कामावर काय बोलायचं? आता त्यांचं मगाशी शिरूरला भाषण झालं, म्हणजे विकास कामावर बोलण्याची निवडणूक नाही. म्हणजे नक्की काय आहे? आता गेल्या 4-5 दिवसापासून आपण सगळ्यांनी जर निरीक्षण केलं असेल,
वैभव लाईव्ह थोडा अजून थोडं सायबरच्या बाजूला वैभव.
समोरच्या उमेदवाराचं मानसिक संतुलन बिघडलंय.
खिशात ठेवलेलं आहे, त्याला आवाज नाही जात.
काही आरोप करायला लागला बेशूट,
वरच्या खिशात ठेवायला पाहिजे ना.
म्हणे खासदार आढळराव आणि कंपनीच्या स्वतःच्या कंपनीच्या फायद्यासाठी लोकसभेमध्ये डिफेन्स खात्याच्या, संरक्षण खात्याच्या संदर्भातले प्रश्न विचारले. सर्वाधिक जास्त प्रश्न ते विचारले. ह्या जागेवरून तो प्रश्न विचारले त्यांना. मला आपल्या सगळ्यांना समोर सांगावंसं वाटतं, मी जे काही प्रश्न विचारले त्यातल्या काही प्रश्नांच्या बरोबर सुप्रिया सुळे पण त्यांच्या माझ्या प्रश्नामध्ये सहभागी होत्या. म्हणजे यांना काय भान नाही, कोणावर काय बोलायचं, कसं करून कोणाला तरी बदनाम करायचं आणि मग समोरच्याला बुचकात पडायचं, अशा प्रकारचा नाटकी करणारा माणूस आज पण काहीतरी बरं, आज अजितदादांवर टीका केली, नरेंद्र मोदीजींवर टीका केली आणि म्हणून कसंही करून ह्या माणसाला आता जुन्नर तालुक्यानंच गप्प बसवायचं. गेल्या 5 वर्षामध्ये काय केलं त्यांनी? फक्त काम केल्याचा अभिनय केला. म्हणजे कसा, म्हणजे मी बैलगाडा शर्यत चालू केली, तसंही बघायला गेलं तर बैलगाडा शर्यत आणि याचा काडी मात्र संबंध नाही, दूरदूरचा संबंध नाही. एखाद दुसरं भाषण लोकसभेमध्ये केलं आणि म्हणे त्याच्यामुळे बैलगाडा शर्यती चालू झाल्या. संसदेमध्ये चांगली भाषणं करून बैलगाडा शर्यती चालू होत नसतात. 8 वर्षाचा तो न्यायिक लढाई, न्यायामध्ये अडकलेला बैलगाडा शर्यतीचा प्रश्न, त्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारने 2014च्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये अनेक वकिलांची नेमणूक केली. आम्ही सगळ्यांनी, मी स्वतः त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना, त्या वकिलांना ब्रीफ केलं, दिल्लीला गेलो, बैठका घेतल्या की बैलगाडा शर्यती का चालू व्हाव्या, बैलाचा छळ कसा होत नाही, हे सगळं गणित पटवून दिल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारच्या वतीनं वकिलांची फौज उभी केली आणि 4 वर्षाच्या लढाईनंतर 2021 ला बैलगाडा शर्यती बंदी उठली. आमची भूमिका सावध होती.
या सगळ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या आणि विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये, की बैलगाडा शर्यतीसाठी कुणी कुणाचं सर्वस्व मी अर्पण केलेलं आहे. अगदी 25 वर्षापासून 30 वर्षापासून बैलगाडा शर्यतीचा खंदा पुरस्कर्ता आहे. बैलगाडा शर्यती फक्त यात्रा जत्रांमध्ये, गावगावच्या यात्रांमध्ये चालू व्हायच्या. खऱ्या अर्थानं मार्केटमध्ये चांगलं स्वरूप मिळवून देण्यासाठी मी असतील, आमचे काही सहकारी असतील, बैलगाडा मालक, 30 वर्षापूर्वी ही बैलगाडा शर्यती मोठ्या प्रमाणात त्यांना बक्षीस, मोठ्या प्रमाणात बैलगाडा घाट हे बांधण्याचं काम मी केलं. गेल्या 20 वर्षामध्ये जवळजवळ 42 बैलगाडा घाटाची बांधणी मी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केली. मला डॉक्टर कोल्हेला विचारायचं, एक घाट दाखवा तुम्ही बांधलेला आणि मग गमजा मारा. आज बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी 20 वर्षामध्ये मी अनेक कोर्टामध्ये लढाया केल्या. सुप्रीम कोर्टामध्ये लढलो, हायकोर्टामध्ये लढलो, औरंगाबाद खंडपीठामध्ये लढलो. पहिली केस मी जिंकली 2005 साली. त्यावेळेला बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली. 6 महिने आम्ही कोर्टात भांडलो आणि बैलगाडा शर्यतीवर बंदी उठवली. त्याच्यानंतर 2012ला बैलगाडा शर्यतीवर पुन्हा बंदी आली. 2011-12ला, 2013च्या फेब्रुवारीला मी सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, स्वतःचे पैसे खर्च केले, मोठे वकील दिले आणि तो केसचा निकाल आपल्या बाजूने लागला. त्या केसच्या ऑर्डरमध्ये, सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलंय, Shivaji Adhalrao Patil versus state government of Maharashtra आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड. बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी माझ्या हयातीमध्ये जवळजवळ आम्ही 7-8 आंदोलनं केली, रस्ता रोको काढले, मोर्चे काढले. त्यामुळं आज माझ्यावर जवळजवळ 3 केसेस आहेत. मंचरमध्ये दंगल झाली बैलगाडा शर्यतीची 2005 साली, ती केस अजूनही कोर्टामध्ये चालू आहे. 20 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी कमीत कमी 60 वेळा मी केस अटेंड केली. आज माझा पासपोर्ट बनत नाही, कारण कोर्टामध्ये अनेक आंदोलनाच्या केसेस असल्यामुळे पासपोर्ट लवकर मिळत नाही. 60 वेळा हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये केस अटेंड करावं लागले. आंदोलनाचे गुन्हे आहेत, सगळे आहेत. या माणसाच्या नावावर एकही गुन्हा नाही, एकही काही नाही, काही नाही. बैलगाडा शर्यती चालू झाल्या आणि नाटकातली घोडी घेऊन आला दावडीच्या घाटामध्ये. अरे खऱ्या घोडीवर बसून बघ. नाटकातली घोडी आणली, नाटक केलं आणि त्या घाटातून जो पसार झाला तो परत घाटात आलाच नाही. आणि म्हणून सांगतो, अशा माणसाची कारकीर्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मला या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाचा दुसरा एक नमुना सांगायचा.
संसद आदर्श ग्राम योजना दत्तक घ्यायचं असतं गाव प्रत्येक खासदाराने. मी माझ्या काळामध्ये शिरूर तालुक्यातलं करंदी गाव दत्तक घेतलं. त्या गावाला 17 कोटी रुपयाचा निधी मी 5 वर्षामध्ये आपण केला, 17 कोटी रुपयाचा. ह्या बाबानं कोपर मांडव घेतलं, कोपर मांडव घेतलं आणि एकदाच गेला, ते सुद्धा अतुल बेनकेने त्याला आग्रह केला की अरे बाबा तू दत्तक गाव घेतलं तर एकदा भेटायला तरी जाऊ, म्हणून एकदा गेला. गेले 2 वर्ष तिथं लोकांना प्यायला पाणी नाही, पाण्यासाठी वन वन फिरतात आमच्या महिला 2-2 किलोमीटर. आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर माझ्या संस्थेतले लोक गेले आणि एक टँकर चालू केला, गेले 2 महिन्यापासून अजूनही चालू आहे. दत्तक गाव घेतलं त्याने, जाहिरातबाजी केली त्याने आणि काम करतोय आम्ही. हा फरक आहे कामाचा माणूस आणि बिनकामाचा माणूस. आणि म्हणून हा तालुका खरं बघायला गेलं तर महाराष्ट्रामधला एकमेव पर्यटन तालुका आहे. या तालुक्यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त काम करण्याचा स्कोप आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जे वैभव आहे, डोंगर दऱ्या आहे, धरणं आहे, पाणी आहे, चांगली शेती आहे, सृष्टी सौंदर्य चांगलं आहे आणि ऐतिहासिक वारसा असलेले किल्ले आहे. कुकडेश्वर, खिरेश्वर यासारखी जुनी मंदिर आहे. आणि अशा ह्या तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टीनं काय करायचं त्यांनी घोषणा केल्या, पण दुर्दैवानं एकही रुपयाचा निधी या जुन्नर तालुक्याच्या पर्यटन कामासाठी आणला नाही. आम्हाला ते काम करायचं, आम्हाला नुसतं टीका करायचं नाही, तर जुन्नर तालुक्याला वैभव प्राप्त करून द्यायचं, महाराष्ट्रामधला 1 नंबर तालुका नंबर मिळवून द्यायचा असेल तर आम्हाला पर्यटनाच्या माध्यमातून करायचं.